बघा, एक मनुष्य 60 रुपये लीटरने स्पिरिट विकत घेतो आणि त्यात पाणी घालतो आणि नंतर 75 रुपये लीटरने विकतो. जर त्याच्या व्यवहारातील नफा 37.5% असेल तर स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर किती असा? गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा? काही प्रश्न क्लुप्त्यांच्या आधारे सोडवण्याची मानसिकता तुमच्यामध्ये परिपक्व झाली का, याचा सुद्धा वेध स्पर्धा परीक्षा घेत असते. हे कसबही आम्हाला जमावं. लेकरांनो, इथं व्यवहारामध्ये गणित म्हणते की 37.5% हा नफा झाला. आता हा 37.5% हा नफा, या 37.5ला आम्ही 37.1/2 अशा पद्धतीनं सुद्धा मांडू शकतो. मग हा 37.5% नफा म्हणजे किती हो, किती नफा? याचा अंशाधिक हे टक्के आहेत, हे करत असताना विसरू नका. 37.1/2 याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. हे आहे टक्के, म्हणजे 2 गुणिला 37 74, त्यामध्ये 1 मिळवा, 74 आणि 1 75/2% हा व्यवहारातील नफा. लक्ष द्या, 75/2 हे टक्के म्हणजे याच्या छेदस्थानी 100 घ्या किंवा 100ला गुणाकार व्यस्त रूपात मांडा. 100ला गुणाकार व्यस्त रूपात मांडायचं कसं सर? तर 1/100, दोन्ही क्रिया सारख्याच. ओके, 25 3 75, 25 चूक 100. आता 3/2 गुणिला 1/4 असे दोन अपूर्णांक मिळाले. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, अर्थात 3/8 हा त्या व्यवहारातील नफा आम्हाला मिळतो. किंवा हे गुणोत्तर आम्हाला सापडतात ते कसे बघा. नफा, खरेदी, इथं विक्री, या 3/8चं निरूपण असं की 3/8 मध्ये 3 म्हणजे काय तर नफ्याचं गुणोत्तर, 8 म्हणजे काय तर खरेदीचं गुणोत्तर. नफ्याचं गुणोत्तर 3, खरेदीचं 8. प्रश्न मनाशी असा करा की विक्रीचं गुणोत्तर किती? ज्या व्यवहारामध्ये नफा झालेला असतो त्या व्यवहारातील विक्री किंमत काढायची कशी, तर खरेदी अधिक नफा. म्हणून या दोन गुणोत्तराची बेरीज म्हणजे विक्रीचं गुणोत्तर. काही गणित क्लुप्त्याच्या माध्यमातून सोडायचे ते कसे, त्याची सुरुवात इथून पुढं बघा. आता लक्ष द्या, इथं ही विक्रीचं गुणोत्तर इथं मांडा, म्हणजे विक्री 11. मात्र इथं प्रश्नामध्ये विक्री सर आम्हाला 75 रुपये सांगितली. मग हे विक्रीचं गुणोत्तर 11 म्हणजे प्रत्यक्षात व्यवहारातील विक्री 75, तर खरेदीचं गुणोत्तर 8 म्हणजे खरेदी किती, असा प्रश्न मनाशी करा. ती खरेदी काढायची कशी, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करून 8चा गुणाकार 75 सोबत छेदस्थानी 11, या पदाचा गुणाकार या पदासोबत अंशस्थानी छेदस्थानी 11चा प्रश्नासोबत. ही झाली त्या व्यवहारातील मिक्सचर ॲलिगेशन म्हणजे त्या मिश्रणाची खरेदी. लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो, लक्ष द्या. इथं हे स्पिरिट आणि इथं हे पाणी. आपल्याला प्रश्नामध्ये स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. स्पिरिट पाणी हे दोन शब्द मांडा. इथं स्पिरिट 60 रुपये लीटरनं तो विकत घेतो म्हणजे खरेदी करतो, त्यामध्ये पाणी घालतो. लक्ष द्या, इथं त्या मिश्रणाची खरेदी अशा पद्धतीची आली 8 गुणिला 75 छेद 11. तो मिश्रणात पाणी घालतो. पाणी हे लेकरांनो असते फुकट, पाण्याचे पैसे लागत नाहीत. लक्ष द्या, म्हणून ब्रेड वगैरे काही खात जाऊ नका. हे जे ड्राय फूड आहेत याच्यामध्ये अगदी निम्न दर्जाचं पाणी टाकल्या जात असते. जे मोफत भेटते ते पाणी टाकतात. आम्ही मोठ्या चवीनं सकाळी उठलं, अर्धवट ब्रश केले की मोलाच्या चहामध्ये नालीतल्या कधी कधी पाण्याचा वापर करतात लेकरं. मी बघितलं, मोलाच्या चहामध्ये हे असं घाणेरडं पाणी टाकून तयार केलेले हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आम्ही मोठ्या मजेनं खातो. हा झाला विनोदाचा भाग. पाणी मिळते फुकट. स्पिरिट घेतलं त्यांना 60 रुपये लीटरनं विकत घेतलं म्हणजे खरेदी केलं. पाण्याचं मूल्य काय? तर पाण्याचं मूल्य 0 रुपये. लक्ष द्या. मिक्सचर ॲलिगेशन म्हणजे काय? तर मिश्रण गुणोत्तर. ॲलिगेशन म्हणजे एखादा भाग एखाद्या भागामध्ये इन्व्हॉल्व करणे, मिसळवणे. लक्षात घ्या. मग इथं मांडायचं काय? तर हे 8 गुणिला 75 छेद 11. आता हे 11 घालवायचे, ही झाली क्लुप्ती सांगायचं म्हणजे. लक्षात घ्या, हे 11 घालवायचे तसे घातल्या जात नाहीत. इथं 11 मांडा, नुसते इथं 11 मांडून जमत नाही, तर ह्या 60 सोबत 11 मांडा, इथं शून्यासोबत 11 मांडा, तेव्हा हे 11 जातात. एक संयुक्त अपूर्णांकाचा नियम, छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो. तशाच काही प्रकारच्या क्लुप्तीचा अवलंब प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी करायचा. 11 11 गरानं मिटलं. ओके. आता लेकरांनो, हा गुणाकार करून घ्या. म्हणजे 8 45, हातचे आले 4, 8 7 56 आणि 4 60. लक्षात घ्या, हा कार्यभाग संपला. आता आपल्याला काय करायचं? मी अशी तिरपी रेष ओढतो आणि एक अशी तिरपी रेष ओढतो. आता या वाटल्यास इकडंच मांडतो, लक्षात घ्या, हे तुमच्या लक्षात येणार नाही. इथं स्पिरिट मांडतो, इथं मांडतो पाणी. आता आपल्याला काय करायचं? आता इथला हा गुणाकार झाला, हा गुणाकार करा. 60 गुणिला 11 गुणाकार 660, 11 गुणिला 0 गुणाकार 0. या पदाचा हा जो प्राप्त झालेला गुणाकार आहे हा मध्यस्थानी दाखवा 600. आणि आता ती क्रिया करा जी इथं आम्ही करू लागलो. लक्षात घ्या. आता 660 मधून 600 गेले, उत्तर 60.
शून्यामधून 600 जात नाही, 600 मधून शून्य घाला, उत्तर 600. इथं शून्याला शून्य गायब. आता 6 1 6 आणि 6 10 60, म्हणजे 10 1. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर किती सर? 10 1. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.